Audio Jungle.
परभणी ते मुंबई न्याय हक्कासाठी निघाला लाँग मार्च. हजारो भीमसैनिक लाँग मार्च मध्ये सहभागी. लाँग मार्च मुंबईमध्ये धडकणार. हजारो किलोमीटर पायी चालत भीमसैनिक मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहेत. जागोजागी सर्व ठिकाणी भीम अनुयायी व सर्व समाजातर्फे अन्नदान, फळ वाटप होत आहेत आणि या लाँग मार्चला चांगला प्रतिसाद भेटत आहे. पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वाघोळे. अरे स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक. छत्रपती.
आज मला सगळे दिसतात, माझा भाऊ दिसत नाही. अंगावर दगड ठेवून परभणीपासून इथपर्यंत आले. सगळे दिसतात, माझा भाऊ दिसत नाही. प्रत्येक वेळेला जिथं म्हणेल तिथं हजर राहायचा, पण आज माझा भाऊ दिसत नाही मला.
खूप मोठा अन्याय झालाय. दहा लाख रुपये धमकी देतो आम्ही. दहा लाख रुपये घेऊन जिल्हाधिकारी आमच्या घरापर्यंत आले, तरी पण आम्ही दहा लाख रुपये नाकारले. का नाकारले? ते आमच्यासाठी नाही तर तुमच्यासाठी नाकारले. कारण माझ्या कुटुंबावरती जे वेळ आली ते तुमच्यावरती वेळ येऊ नये म्हणून आम्ही ते मदत नाकारली. माझ्या भावानं काय चूक केली होती की एवढं माझ्या भावावरती अन्याय झाला? माझ्या भावाला खूप मारण्यात आलं. हा माणूस मारहाण करून माझ्या जीव भावाचा जीव घेतला. माझ्या भावाचा जीव काय म्हणलं असेल? माझी आई दिवस रात रडते. मी इथं जरी असलो तर माझं मन घराकडं आहे. माझ्या घरचं करता गेलं. माझ्या मनामध्ये असं विचार फिरतात प्रत्येक क्षणी, काय करायचं माझा घर.
लाँग मार्च निघत आहे, काय सांगाल याच्या या मागची पार्श्वभूमी काय आहे?
माझं नाव आशिष विजय वाकोडे. हे जे लाँग मार्च परभणीहून सतरा तारखेला निघालेलं आहे, याचं निघण्याचं कारण म्हणजे दहा डिसेंबरला परभणीमध्ये भारतीय संविधानाची जी विटंबना झाली आणि विटंबना झाल्यानंतर परभणीत जे वातावरण तयार झालं, जे कोम्बिंग ऑपरेशन परभणीमध्ये झालं आणि या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये उचललेला एक आमचा भीमसैनिक, वडार समाजाचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन अमानुषपणे मारहाण केली आणि यामध्ये त्याचा जीव गेला. याच आंदोलनाचं नेतृत्व करणारे लोकनेते विजय वाकोडे जे सहा दिवस परभणी शांत ठेवण्याचं काम करत होते, त्यांना पोलीसवाल्यांनी धमक्या दिल्या आणि त्या ताणतणावात त्यांचासुद्धा जीव गेला. गेल्या तेहतीस दिवसापासून आम्ही परभणीमध्ये धरणे आंदोलन धरले. न्यायासाठी आम्ही त्यांना भीक मागितली, पण परभणीचं प्रशासन, राज्याचं शासन आम्हाला न्याय दिला नाही. त्यामुळं आम्ही सतरा तारखेला परभणीपासून असं ठरवलं की परभणीपासून ते मुंबईपर्यंत मंत्रालयावर हजारो भीमसैनिक घेऊन आम्ही लाँग मार्च काढणार आहोत आणि हा लाँग मार्च निघालेला आहे.
काय परिचय, काय सांगाल?
मी इंजिनियर भरतकुमार कानिंदे, सेवानिर सेवानिवृत्त अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. मी गेले दहा वर्षे परभणी इथं सेवा केलेली आहे. त्यानिमित्तानं मला प्रत्येक चळवळीतला माणूस, परभणीचा माणूस मला ओळखतो. आदरणीय वाकोडेदादासुद्धा माझ्या दहा वर्षे संपर्कात होते आणि निष्ठावान एक कार्यकर्ता आणि समाजाची धुरा सांभाळणारा. आणि गेल्या दहा डिसेंबरला जे परभणीला जे प्रकरण झालं आणि त्या प्रकरणाच्या निमित्तानं जो मोर्चा निघाला आणि त्याच्यामध्ये जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये जे आंदोलन करताना किंवा गल्ली गल्ली जाऊन कोबिन ऑपरेशन करून जे दलित महिलांना मारहाण केली आणि त्या त्यामध्ये आपल्या सूर्यवंशीचा जो घात झाला, पोलिसांनी जो घात केला आणि हे सगळं वातावरण चालू असताना आदरणीय वाकोडे साहेब यांनी हे प्रशासनाला मदत करण्यासाठी पाच ते सहा दिवस हा व उफाळलेला हा जनसमूह आहे शांत करत असताना त्यांना पोलिसांनी टॉर्चर केलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा हा मृत्यू झाला, म्हणजे शहीद झाले. आणि जेव्हा मृत्यू झाल्यानंतर जेव्हा जो त्यांच्या कुटुंबावर जो प्रसंग घडला किंवा ओढवला तो म्हणजे फार असा भयानक आहे आणि या शासनाने त्याची तीळमात्रही आतापर्यंत दखल घेतली नाही. गेल्या एकतीस दिवस परभणीला आमर उपोषणासाठी बसलेल्या लोकांचं तीळमात्रसुद्धा त्यांच्याकडे या शासनानं ढुकून पाहिलं नाही. शेवटी ना इलाजास्तव सर्व बांधवांना याच्यामध्ये समाविष्ट होऊन मुंबईच्या दिशेने लाँग मार्च करत करावं लागत आहे. ह्या शासनाला ही शासनाच्या मा या शासनासाठी ही फार शर्मेची बाब आहे. म्हणून मी शासनाचा या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून धिक्कार करतो आणि या कुटुंबाला, सूर्यवंशी कुटुंबाला आणि वाकोडे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही हा लाँग मार्च मा मुंबईपर्यंत धडकेल, मंत्रालयापर्यंत धडकेल. ही आता छोटे जरी प्रमाणात लोक असतील तर आज हा जनसल्लाप मुंबईपर्यंत, मुंबईमध्ये जागा राहणार नाही. या निमित्तानं मी आपल्या जनतेला सुद्धा सांगतो की जनता जिथं कुठं विखुरलेली असेल त्यांना आपल्याला या लॉंग मार्चमध्ये समाविष्ट व्हायचं आहे, सहभाग घ्यायचा आहे. आणि सर्वांना विनंती करतो की घरी बसण्याची ही वेळ नाही. आज आपल्या समाजावर जो अन्याय झाला त्या समाजाला प्रतिकार करण्याची तशी तर आपली लढाऊ जात आहे, परंतु आपण सर्वांनी आता एकत्र येऊन याचा प्रतिकार केला पाहिजे आणि याच सूर्यवंशी आणि या वाकोडे कुटुंबावर जो अन्याय झाला त्या अन्यायाचा निपटारा झाला पाहिजे. या निमित्तानं सर्वांना आवाहन करून मी थांबतो. जय भीम, जय क्रांती.
आहे आणि या मागीलची काय अ, आपली भूमिका आहे?
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने जो जातीवादी मनुवादी व्यवस्थेकडून वारंवार या आंबेडकर प्रेमी संविधानप्रेमी नागरिकांवर जो अमानुष अत्याचार होत आहे याचा कुठेतरी आक्रोश मनामध्ये घेऊन या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. कारण की ज्या क्रूरतेने आमची वत्सला मानवते आंबेडकर चळवळीतील आमची भगिनी तिला रिंगण करून पंधरा पोलीस कर्मचाऱ्यांना मारलं, ते बी गडी गडी पुरुष प्रश पोलीसवाल्यांना मारलं, अतिशय क्रूरपणे मारलं. तिची एफ आय आरसुद्धा हा प्रशासन घेत नाही. त्यानंतर जी आमची दुसरी बहीण आहे निकिता अनिल वाटुरे, ती सव्वा महिन्याची ओळी बाळातीन, तिलासुद्धा घरातून काढून अतिशय ब्रुटलपणे पोलीस कर्मचाऱ्याने, त्यातल्या त्यात पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांनी मारहाण केली. आणि जो आंदोलनामध्ये प्रामाणिकपणे बाबासाहेबावर संविधानावर प्रेम करणारा भीमसैनिक सह सहभागी झाला होता, तर त्याला अतिशय क्रूरपणे मारहाण करून त्याचा जीव घेण्याचं काम या जातीवादी प्रशासनानं केलेलं आहे. आणि आमचा सोमनाथ सूर्यवंशी शहीद झालेला आहे. त्यानंतर आंबेडकर चळवळ परभणी जिल्हा नव्हे, मराठवाडा नव्हे, तर अख्ख्या महाराष्ट्राच्या आंबेडकर चळवळीची मुलूक मैदानी तो आमच्या सगळ्यांचे नेते, लढवय्ये नेते शहीद लुईस विजय वाकोडे साहेब यांच्यासुद्धा या जातीवादी प्रशासनाच्या दबावामुळे हृदयाचा झटका येऊन मृत्यू पावलेला आहे. त्या सगळ्यांच्या मुबादला, या सगळ्यांच्या विषयी असलेला राग, आमच्यावर होत असलेला अन्याय याच्याविषयी वाचा फोडण्यासाठी परभणीतील भीमसैनिक तमाम रमाईच्या लेकी व भीमाचे लेकरं आम्ही सगळे मिळून या ठिकाणी लाँग मार्चच्या माध्यमातून महाराष्ट्राची राजधानी मुंबई गाठून तिथल्या जातीवादी प्रशासनामध्ये सत्तेत असलेले व पूर्वीचा आकसभाव आंबेडकरी समाजाचा मनामध्ये घेऊन आमच्याशी वैर करणारे सन्माननीय महाराष्ट्राचे पालकमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीला आम्हाला न्याय मागायला जायचा आहे. त्या खुर्चीवर कोण बसले, तो जातीवादी आहे, मनुवादी आहे, हा विषय वेगळा, पण त्या खुर्चीचा सन्मान करण्यासाठी व आमच्या मागण्या ती खुर्चीच पूर्ण करू शकते, म्हणून आम्ही परभणीहून लाँग मार्च घेऊन जात आहेत. आणि जोपर्यंत आंबेडकरी समाजावर झालेला अन्याय अत्याचार दूर होत नाहीत, आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, ज्या पोलीसवाल्यांना अतिशय बेरहिमीने आमच्या शिकणाऱ्या सुशिक्षित पोरापोरींना घरातून काढून केवळ निळे रुमाल बघून, हातावरचे टॅटू बघून बेरहिमीने मारहाण केली आणि एकतीस सुशिक्षित पोरांना विनाकारण खोटे गुन्हे दाखल करून याच्यामध्ये अटक केली, ते गुन्हे जोपर्यंत मागं होत नाही आणि ज्या पोलीसवाल्यानं यांना मारहाण केली आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तीनशे दोन सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंबेडकरी समाज माघार घेणार नाही. आणि या ठिकाणी आपण चित्र बघत आहात, टोटल तमाम महाराष्ट्रातील आंबेडकरवादी भीमसैनिक संविधानप्रेमी या ठिकाणी यायलेत. यांना बघून मला एकच वाटतंय की संघर्षों के मैदान में बुलावे नहीं भेजे जाते, संघर्षों के मैदान में बुलावे नहीं भेजे जाते भेजे जाते, जिनका ज़मीर जिंदा होता है वो खुद ब खुद चले आते, वो खुद ब खुद चले आते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा विजय वाकोडे बाबांना न्याय मिळालाच पाहिजे,
विजय असो, विजय असो. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
शहीद सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे हम नहीं रुकेंगे,
हम नहीं झुकेंगे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाघोडे, स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब, हम सब, हम सब.
नांदेडच्या महाविहार परिवारांचे सदस्य, ज्यामध्ये इंजिनियर सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता यशवंतरावजी गच्चे, कार्यकारी सेवानिवृत्त अभियंता बी जी पवार, उपअभियंता कानिंदे साहेब, मी स्वतः ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव हाटकर, त्यानंतर सेवानिवृत्त पी I Shuddhodana Jondhaleji आणि सेवानिवृत्त हेडमास्टर रमेशजी दुधमल असे आम्ही नांदेडच्या महाविहार परिवाराचे पाच सहा सदस्य आज आम्ही परभणी ते मुंबईकडे जो लाँग मार्च निघालेला आहे, विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी परभणीच्या जनतेनं स्वयंस्फूर्त असा लाँग मार्च काढलेला आहे आणि या लाँग मार्चला सहकार्य सक्रिय पाठिंबा देण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी आम्ही नांदेडवरून त्या मार्चमध्ये सहभागी झालेलो होतो. तर आमच्या जे काही मागण्या आहेत की संविधानाच्या सन्मानार्थ पोलिसांनी जो जमाव आला परभणीमध्ये दहा तारखेला, त्या जमावावर अमानुष लाठी हल्ला केला. त्याच्यामध्ये एल एल बी थर्ड इयरला शिकत असलेला सोमनाथ सूर्यवंशी नावाचा विद्यार्थी त्या मारहाणीमध्ये न्यायालयीन कस्टडीमध्ये, अगोदर त्याला पोलीस कस्टडी मिळाली, दोन दिवसानंतर त्याला न्यायालयीन कस्टडी मिळाली. सतरा डिसेंबरला त्याची परीक्षा असताना त्याला अमानुष मारहाण झाली आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये त्याचा डेथ झाला. एवढी गंभीर ही घटना असताना या देशातला मंत्री किंवा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री, या महाराष्ट्र राज्याचे जे गृहमंत्री आहेत, जे मुख्यमंत्र्याकडेच गृहमंत्रालय आहे, यांनी या प्रकरणाकडे अजूनही गांभीर्यानं पाहिलेलं नाही. न्यायालयीन कस्टडीमध्ये डेथ झाल्यानंतर या राज्याचं जे ह्युमन राईट कमिशन आहे याला देखील जाग आलेली नाही आणि म्हणून या झोपलेल्या निद्रिस्त समाजाला, शासन प्रशासनाला जागृत करण्यासाठी परभणीकरांनी हा लाँग मार्च काढलेला आहे. आम्ही त्यांच्यामध्ये आज सहभागी झालो. आशिष वाकोडे जे विजय वाकोडेचे चिरंजीव आहेत, प्रियंका वाकोडे जी मुलगी आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये हा लाँग मार्च आज मुंबईकडे रवाना झालेला आहे. आम्ही स्वतः जिंतूर ते देगाव फाटा एवढ्या अंतरापर्यंत त्यांच्यासमोर आम्ही सहमती दिलेली आहे, आम्ही त्यांच्यासोबत केलेली आहे. तेव्हा मला महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकरी जनतेला विनंती करायची आहे की आपण स्वयंस्फूर्तपणे या लाँग म मार्चमध्ये सहभागी व्हा आणि न्याय्य हक्कासाठी आपला लढा लढवा. मागल्यानं मिळत नाही भीक, मागल्यानं मिळत नाही भीक, हक्कासाठी लढावं लागतं.
मागल्यानं मिळत नाही भीक, हक्कासाठी लढावं लागतं आणि सरळ बोटानं निघत नाही लोणी, त्यासाठी वाकडं बोट करावं लागतं. आणि म्हणून तमाम आंबेडकरी जनतेनी हे आंबेडकरी जनतेनी वाकडं बोट करण्यासाठी न्याय हक्काच्या लढ्यासाठी रस्त्यावर उतरणं आवश्यक आहे, असं मी आव्हान तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. जय भीम, जय भारत.